निर्मल वारी, पर्यावरणपूरक हरित वारी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आषाढी एकादशीनिमित्त संदेश. देवशयनी आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कुटुंबासह पंढरपूर येथे श्री विठ्ठल आणि श्री रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा केली. या पावन सोहळ्यात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते सामाजिक प्रबोधन करणाऱ्या दिंड्यांचा सन्मान करण्यात आला. पायी वारीची परंपरा जपत स्वच्छता आणि पर्यावरणपूरकतेचा संदेश देणाऱ्या निर्मल व हरित वारीचे यशस्वी आयोजन यावेळी झाले. मुख्यमंत्री म्हणाले, आषाढी एकादशीला पांडुरंगाची पूजा करणे हा आनंदाचा अत्युच्च क्षण असतो. आपल्या वारीची परंपरा कितीही अडचणी आल्या तरी खंडित झाली नाही. मुघलांचा काळ असो वा इंग्रजांचा, ही वारी चालूच राहिली आहे. या परंपरेत युवकांचा सहभाग वाढत असल्याचे पाहून विशेष समाधान वाटते. स्वच्छ वारीसह पर्यावरणपूरक वारी घडवण्यासाठी राज्य शासनाने यंदा अनेक चांगल्या सुविधा उपलब्ध केल्या. वारीत प्रत्येक वारकरी इतरांमध्येच पांडुरंगाला पाहतो, ही भावना जगात कुठेही आढळत नाही, असे फडणवीस म्हणाले. या महापूजेला मंत्री गिरीश महाजन, जयकुमार गोरे, संजय सावकारे, आकाश फुंडकर तसेच पंढरपूर देवस्थान समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, समितीचे पदाधिकारी, विविध लोकप्रतिनिधी व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
कल्पना कैलास उगले हे दाम्पत्य मुक्काम पोस्ट चाफेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक इथलं आहे. दुधाचा अभिषेक होतो आहे. पंचामृताच्या अभिषेकाला या षोडशोपचार पूजामध्ये अत्यंत महत्त्वाचं असं स्थान आहे. चंदनाचा टिळा विठ्ठलाला लावला जातो आहे, फूल वाहिलं जात आहे आणि अत्यंत सावळं सुंदर रूप आपल्याला समोर दिसत आहे. हा दूरदर्शनचा जो थेट प्रसारणाचं जे काम चालू आहे ते आपण ओ टी टी प्लॅटफॉर्मवरून देखील पाहू शकता.
समर्पयामि.
वेव्ज ॲप हे जर आपण डाउनलोड करून घेतलं तर प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवरनं ते आपण घेऊ शकता. श्री विठ्ठलाला नैवेद्य दाखवला जातोय.
आत्ता जे विठ्ठलाला होत आहे ती लोण्याची आरती आहे. पांडुरंगाला लोणी हे गोकुळापासून प्रिय असतं. पांडुरंगाची ही मूर्ती ज्ञानरूपाप्रमाणे ध्यानमूर्ती म्हणून प्रसिद्ध आहे. याच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य, मंद हास्य, त्याचे डोळे हे ध्यानासाठी उपयुक्त असणारे आहेत, म्हणून ध्यानमूर्ती म्हणून ही मूर्ती प्रसिद्ध आहे.
ज्ञानेश्वर माऊलींचे अनेक सुंदर असे अभंग आहेत. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. तुळशी पानाचं महत्व आपल्याला सांगितलं की तुळस ही भगवंताला अत्यंत प्रिय अशी आहे आणि हे तुळशीचं पानच गोपीचंदनाच्या वरती कपाळाला लावण्यात आलेलं आहे. आता तुळशीचा हार विठ्ठलाला घालण्यात येत आहे. अत्यंत साधा, भोळा आणि अत्यंत सुंदर असा हा अनुपम्य सोहळा आपल्याला याची देही याची डोळा बघायला मिळतोय. आपल्याला दूरदर्शनवरच्या या थेट प्रसारणामध्ये मानाचे वारकरी देखील दिसत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय महापूजा होताना दिसतेय. पुष्पहार घातला जातोय.
कंठी तुळशी माळ व्रत करा एकादशी. आता देवाला त्याचं रूप पाहण्यासाठी म्हणून आरसा दाखवण्याचं काम सुरू आहे. देव स्वतःचं रूप पाहत आहे. या आरशामध्ये देव स्वतःचं रूप पाहत आहे. आता देवाला धूप दीप दाखवला जात आहे. सुंदर असं केवड्याचं कणीस देवाच्या डोक्याला सुशोभित करत आहे. आता देवाला अगरबत्ती, धूप, दीप, माल्यादी सुगंधिनी मालत्य आणि प्रभो अशा पद्धतीनं धूप दीप देवाला दाखवण्याचं काम सुरू आहे. त्याला धुपारती असंही म्हणलं जातं.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ही वारकरी संप्रदायाची भावना आहे. आरती ओवाळली जातीये, दीपारती, धुपानंतर दीप दाखवला जातोय देवाला आणि अत्यंत त्याचं रूप जे आहे ते अत्यंत नितांत सुंदर असं रूप आपल्याला बघायला मिळत आहे. वारकरी संप्रदाय हा एकमेकांना इथं माऊली म्हणून संबोधतो. जात, धर्म, पंथ याचा विचार न करता सर्वजण येतात. देवाला नैवेद्य दाखवला जातोय. पंचखाद्याचा हा नैवेद्य दाखवला जातोय.
आज एकादशी असल्यामुळं देवालाही उपास आहे आणि म्हणून देवाला वेगवेगळ्या पंचखाद वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा, फळं इत्यादी खाद्यपदार्थांचा नैवेद्य देवाला दाखवला जातोय.
फलाहार नैवेद्यम समर्पयामि. नमस्करोमि.
संत नामदेव, संत चोखोबा, बंका महाराज, नरहरी सोनार, सावतामाळी, संत गोरा कुंभार, संत सेनानाभी, तुकोबा, एकनाथ महाराज, मुक्ताबाई, जनाबाई, निर्मळा, कान्होपत्रा, बहिणाबाई या सगळ्यांनीच या विठ्ठलाचं वर्णन केलेलं आहे.
देवाची आरती सुरू आहे, आरती केली जाते. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा विठ्ठलाची आरती झालेली आहे आणि पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम असा जयघोष गाभाऱ्यामध्ये सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांची कन्या, याचबरोबरीने मानाचे वारकरी उगले दाम्पत्य या सर्वांनी मिळून आज विठ्ठलाची महापूजा केलेली आहे. आणि म्हणून हा रीतिरिवाज आहे की विठ्ठलाच्या समोर एकमेकांना हार घालण्याचा, तो या ठिकाणी पार पाडला जातोय. माननीय मुख्यमंत्री आपल्या पत्नीला आणि त्यांच्या पत्नी माननीय मुख्यमंत्र्यांना हार घालून सात जन्माची जोडी पुनश्च गठीत करत आहेत.
संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या शब्दात जर सांगायचं झालं तर आता पांडुरंगाचं रूप हे राजस सुकुमार मदनाचा पुतळा असं वाटतंय. या विठोबाच्या नामस्मरणानं मलिन झालेलं अंतरंग स्वच्छ होतं, भक्तिरंगानं ते पूर्ण उमलतं, मनाचा गाभारा प्रकाशानं उजळून निघतो. मनोभावे उत्कट हाक मारणाऱ्या भक्ताच्या हाकेला हा विठोबा धावून येतो असा सर्वांचा अनुभव आहे. अंतरीची अनुभूती आली की मनाला गाढ शांतीचा अनुभव येतो. आयुष्याच्या वाटेवर सुगंधाची पखरण होते. संसाराचे ताप ज्यात सगळं काही विसरलं जातं. आपल्या पंचेंद्रियांची गुलामी कमी होते आणि मन मुक्त होतं, उन्नत बनतं, अशी अनुभूती या वारीमध्ये सहभागी झालेल्या भक्तांना येत असते.
विठुरायाचं हे वेड आणि पायी केली जाणारी पंढरीची वारी हे खरोखरच जगातलं एक महान असं आश्चर्य आहे. आज वर्षानुवर्ष लाखो वारकरी ऊन, वारा, पाऊस या कशाचीही तमा न बाळगता, कोणत्याही गैरसोयींचा विचार न करता, कुणाचंही आमंत्रण न मिळता दरवर्षी एका अनामिक ओढीनं साधारणपणे वीस एकवीस दिवस पंढरीच्या दिशेनं भजन, कीर्तन आणि नामाचा गजर करत चाललेले असतात. यामध्ये काहीही मिळवायचं नसतं, कुठलाही लौकिक स्वार्थ साधायचा नसतो. महापुराचं पाणी नदी बाहेर ओसंडून जावं तसा हा भक्तीचा महापूर रस्त्यावरून वाहत असतो. या महापुरातला प्रत्येक जण फक्त आणि फक्त वारकरीच असतो.
आपण दोघं काका तुम्ही पुढे. हा बरं, राहू द्या राहू द्या, तुम्ही या काकू पुढे या.
तो कुठलाही वतनदार असत नाही. तो रोजगारी असला तरी कसलाही त्याच्यामध्ये भेद उरत नाही.
काकांच्या काय थांबा, तुम्ही तुम्ही हात खाली घ्या, तुम्ही हार घ्या, तुम्ही काकांना घाला.
फक्त विठुरायाच्या वेळामध्ये केलेली ही आध्यात्मिक क्षेत्रापुरती ही भक्ती असते. आपल्याला माहितीच आहे की यावर्षी माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत मानाचा वारकरी हा मान कैलास दामू उगले आणि त्यांच्या पत्नी सौभाग्यवती कल्पना कैलास उगले यांना मिळाला.
तुम्ही मला प्रसाद घ्या, त्यांच्या ओटी तुम्ही दोघं जोडीनं देवाला नमस्कार करा, चरणावरती डोकं.
हे दाम्पत्य मुक्काम पोस्ट जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक इथून आलेलं आहे.
आता काय करा, तुम्ही थोडं इकडे सरकून उभा राहा.
गेल्या पंधरा वर्षापासून त्यांच्या पिढीमध्ये ही वारीची परंपरा आहे आणि पंधरा वर्ष वारी केल्यानंतर आज प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांच्या समवेत विठ्ठलाची पूजा आषाढी एकादशीच्या दिवशी करण्याचा मान या दाम्पत्याला मिळाला.
हा, तुम्ही इकडे या, असं थोडं तिरकं तिरकं उभा राहा. देव दिसू द्या काकू, देव दिसू द्या.
ही खरोखरच त्यांच्या जीवनातली एक अत्यंत आनंदी अशी घटना आहे.
असं राहुल थांब रे, थांब थांब राहुल, ये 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 पुढे ये.
खरं तर या विठुरायाच्या भक्ती संप्रदायाची आचारसंहिता देखील खूप साधी सोपी आहे.
राहुल एक मिनिट एक मिनिट, मंदिर समितीचा फोटोग्राफर आहे, त्यांना प्रेससाठी एक फोटो घेऊ द्या.
चंद्रभागेचं स्नान, तुळशीची गळ्यामध्ये माळ, कपाळी गंध आणि विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा, विठुरायाचं नामस्मरण करणं, या गोष्टी जरी केल्या तरी विठोबा हा असा एकमेव देव आहे की ज्याचं दर्शन आपण त्याच्या चरणावरती माथा ठेवून घेऊ शकतो.
बरं बरं, घ्या घ्या.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि मानाच्या वारकऱ्यांच्या हस्ते आत्ताच श्री विठ्ठलाची शासकीय महापूजा संपन्न झालेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी श्री विठ्ठलाकडे या महाराष्ट्रातील जनता सुखी, समाधानी, समृद्ध व्हावी आणि या महाराष्ट्राला भरभरून संपन्नता मिळावी अशी मागणी केलेली आहे आणि ती मागणी पांडुरंगराय निश्चित पूर्ण करेल. एक सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, अशी विठ्ठलाची महिमा आहे.
खरंच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.